वाघोली पोलीस स्टेशन, पुणे शहर. अपहरण करून खंडणी मागणारे चार सराईत आरोपीस केले जेरबंद. दिनांक 15/6/2025 रोजी फिर्यादी यांच्या चुलत भाऊ यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन खबर दिली की माझा चुलत भाऊ याचे कोणीतरी अपहरण करून त्याचे मोबाईलवरून व्हॉट्सअप ॲप कॉलद्वारे 15 लाख रुपये द्या आणि त्यांना घेऊन जा अशी धमकी दिलेली आहे. सदर खबरीची गांभीर्य ओळखून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार प्रदीप मोटे, पांडुरंग माने, दीपक कोकरे, विशाल गायकवाड व साई रोकडे यांची टीम तयार केली. सदर टीमने खबर देणाऱ्या इसमांसोबत डमी पैशांची बॅग तयार करून आरोपींनी सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या ठिकाणी देहू रोड परिसरात जाऊन पोलीस अंमलदार चालक हे एक डमी ड्रायव्हर म्हणून डमी चारचाकी गाडीमध्ये खबर देणाऱ्या इसमांसमोर डमी पैशांच्या बॅगसह सदर ठिकाणी गाडी उभी केली व बाकी इतर स्टाफ सदर ठिकाणी सापळा रचून थांबलेला असताना दोन इसम दुचाकीवरून आले आणि डमी व चारचाकी गाडीजवळ येऊन खबर देणाऱ्या इसमांशी बोलत असताना डमी पैशांची बॅग घेण्याचा प्रयत्न करताना त्यास चालक पोलीस अंमलदार हे पकडण्याच्या गेले असताना त्यांना दुचाकीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून सीताफळणे पकडून ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांचे नाव गौरव राजू कांबळे, ऋषिकेश किशोर शिंदे असे असून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना सांगितले की इरफान खान, अतहर सोहेल अनवर हे यात सामील असून अपहृत व्यक्ती ही त्यांच्या दोन साथीदारांसह ताब्यात असून त्यांनी आत्महत्यास आम्हास रक्कम स्वीकारणे कामी पाठवली असले सांगितले. त्यावेळी गौरव कांबळे याचे मोबाईलवरून अपहरण व्यक्ती ताब्यात असलेल्या इसमांना फोन करून पैसे मिळाले असल्याचे बनावट कळविण्यात आले असता त्यांनी अपहरण व्यक्तीस कासारवाडी मेट्रो स्टेशन बाहेर सोडले. त्यावेळी अपहरण व्यक्ती सुखरूप मिळाली. त्या अपहरण व्यक्ती यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन फिर्याद दिली. दिनांक 14/6/2025 रोजी रात्री 22:30 ते दिनांक 16/6/2025 रोजी रात्री 1:30च्या सुमारास चार इसमांनी मला माझे रूमवरून त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये पिंपरी चिंचवड भागात रूमवर घेऊन जाऊन अक्षय व आर्यन यास का सोडून दिले, अक्षय याने घेतलेले 25 लाखपैकी 15 लाख रुपये दे असे म्हणून मला डांबून ठेवून मारहाण करून मारण्याची धमकी दिली. तसेच 15 लाख रुपयांची खंडणी मागणी करून माझा चुलत भाऊ याच्याकडून 10 लाख रुपये स्वीकारण्याचा प्रयत्न केला म्हणून यातील 6 इसमांविरुद्ध कायदेशीर फिर्यादी दिल्यावरून वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 277/2025, भारतीय न्याय संहिता कलम 308, 333, 140(2), 127(2), 189(1), 2, 190 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा आरोपी गौरव राजीव कांबळे, वय वर्ष 29, राहणार साईबाबा नगर, गणपती मंदिराजवळ, चिंचवड रेल्वे स्टेशन, पुणे. ऋषिकेश किशोर शिंदे, वय वर्ष 24, सध्या राहणार Durganagar, Nigdi, Talwade road, SRA building, flat क्रमांक 104, निगडी पुणे, मोहम्मद इरफान खान वय वर्ष 33, राहणार रोड नंबर 10, लेन क्रमांक 1, गवंडी बैगनवाडी, नवी मुंबई, मोहम्मद अख्तर सैमद मोहम्मद अनवर वय वर्ष 28, राहणार मोहम्मद अली रोड, जाकरिया एस्टेट, जल इब्राहिम डोरमेंट्री, मुंबई यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 पुणे शहर हिम्मत जाधव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस स्टेशनचे युवराज हांडे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, रामचंद्र पवार, प्रदीप मोठे, शिवाजी चव्हाण, समीर बोर्डे, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, मंगेश जाधव, राजाराम असवले, शिवाजी सालके, प्रीतम वाघ, नामदेव गडदडे यांनी केलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.